भूमाफियांचा कर्दनकाळ ठरलेले नाशिकचे पोलीस आयुक्त यांनी पुन्हा एकदा लेटर बॉम्ब टाकलेला आहे. नेमका हा बॉम्ब काय आहे ते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत पोलीस आयुक्त दीपक पांडे. सर, काल पुन्हा एकदा आपण पत्र महासंचालनाकडे पाठवले, नेमकं काय आपण यात नमूद केलं?
माझ्या तेवीस वर्षाच्या अनुभवामध्ये पोलीस I P S अधिकारी म्हणून पोलीस खात्याचे आणि त्याचबरोबर दीड वर्षाचे जे कार्यकाल माझ्या नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये जे झालेलं आहे त्याच्यामध्ये जितकं केसेस मी हँडल केलेलं आहे त्या अनुषंगाने मी माननीय पोलीस महासंचालक साहेबांना हा सुचवलेला आहे की या ठिकाणी भूमाफिया जे आहेत त्याच्यावर वचक आणण्यासाठी महसूल अधिकाऱ्यांकडे जे असलेले जमिनीबाबतचे अधिकार आहेत आणि कार्यकारी दंडाधिकारी यांचे अधिकार आहेत, हे जे मिश्रित होऊन जे हे त्यांच्याकडे जे अधिकार आहेत ते वेगवेगळे केला पाहिजे आणि हे जे अधिकार आहेत ते त्याचे वापर भूमाफिया जे आहेत ते त्यांच्या फायद्यासाठी करतात आणि याच्यामध्ये लोकांना फॉल्स केसेसमध्ये अडकवतात आणि त्यांच्याकडून जमीन हिसकावून घेतात किंवा कमी दरावर त्यांना जमीन डिस्ट्रेस सेल करायला लावतात किंवा विशेष परिस्थितीमध्ये त्यांचे मर्डर करून जमीन हडप करतात. तर ज्याच्यामुळे लोक जे आहेत ते त्रस्त आणि हैराण झालेले आहेत आणि लोकांची जर हे त्रासदी कमी करायची असेल तर हे जे आहेत ते हे इन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क जे आहे त्याच्यामध्ये जमिनीबाबतचे अधिकार आणि कार्यकारी दंडाधिकारीचे अधिकारचे जे एकजूटपणा आहे त्याला विखरून केला पाहिजे, म्हणजे त्याला वेगवेगळा केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये महसूल अधिकाऱ्यांकडून हे कार्यकारी दंडाधिकारीचे अधिकार काढून घ्यायला पाहिजे. ह्या सांगण्याचे पाठीमागे असा हेतू अजिबात नाही आहे की महसूल अधिकारी जे आहेत ते कुठल्या तरी कमी पडतात, अजिबात तसा नाही आहे. महसूल अधिकाऱ्यांचे जे योगदान आहे ते राज्याच्या विकासामध्ये अहम आहेत आणि त्यांनी खूप मोठा योगदान दिलेलं आहे राज्याच्या विकासासाठी. मात्र सध्याची परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी औद्योगिकरण, आधुनिकीकरण आणि शहरीकरण झालेलं आहे त्या ठिकाणी जमिनीचे भाव जे आहेत ते खूप वाढलेले आहेत, गगनला पर्यंत पोहोचलेला आहे. त्या ठिकाणी ते महसूल अधिकाऱ्यांचे हे दोन्ही अधिकार एकत्रित होण्याचे फायदा गैरफायदा घेतात आणि काही अधिकारी त्याच्यामध्ये बळी पडतात आणि त्याच्या माध्यमातून भूमाफिया त्यांचे हेतू साध्य करून घेतात.
सर, ही जी मागणी आहे ती केवळ नाशिक जिल्ह्यापुरतं मर्यादित आपण ठेवली की संपूर्ण राज्यामध्ये हा मागणी आपण केलेली आहे?
नाही, याच्यामध्ये मला जे अनुभव आलेला आहे मी तर फक्त नाशिक शहरासाठी आणि ते पूर्ण जिल्ह्यासाठी ते पोलीस आयुक्तालय व्हावं असे मी त्याच्यामध्ये सुचवलेलं आहे. मागणी माझी अजिबात नाही आहे, मी फक्त माझ्या अनुभवातून मी सुचवलेलं आहे. मात्र माझ्या जे इतर गोष्टीचे जे अनुभव आहेत आणि तेलंगणा राज्याचे अनुभव बघता तर त्याच्यामध्ये हा नक्षलग्रस्त भागात जे तीन जिल्हे आहेत त्यांच्यासाठी आणि चार जिल्हे ज्या ठिकाणी खूप मोठ्या स्तरावर इंडस्ट्रियलायझेशन, मॉडर्नायझेशन आणि अर्बनायझेशन झालेलं आहे त्या ठिकाणी पण व्हायला पाहिजे, ज्याच्यामध्ये नागपूर, ठाणे, पुणे आणि नाशिक, औरंगाबाद असा पाच जिल्ह्यांचे समावेश असतो. तर त्याबाबत आम्ही सुचवलेलं आहे. बाकी माझ्यापेक्षा अनुभव आणि ज्ञान माझे वरिष्ठांचे आणि शासनाचे जास्त आहेत, याबद्दल ते योग्य विचार करून योग्य ते निर्णय घेतील.
सर, शहर पोलीस आणि ग्रामीण पोलीस असं काही एकत्रीकरणाचाही मुद्दा आपण त्याच्यातमध्ये नमूद केला आहे.
हो, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला जर पोलीस आयुक्तालय केलं तर ग्रामीण पोलीस राहणारच नाही, त्याच्या विलिनीकरण आयुक्तालयामध्ये होणार. आणि याच्यामध्ये लोकांमध्ये जे संभ्रम असतो की कुठला ग्रामीण कुठला शहर, हे जे आहेत ते हे जे जे संभ्रम लोकांच्या मनात आहेत ते दूर होणार. त्याचबरोबर जे खूप मोठ्या स्तरावर जे रिसोर्सेसचा अपव्यय होतो, म्हणजे ह्युमन रिसोर्सचे आणि बाकी मटेरियल रिसोर्सचे, हे दोघांचे अपव्यय होतो ते पण थांबतील. आणि सात हजारची जे फोर्स आहेत सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहर मिळून, त्याच्यावरून एक खूप चांगला पूर्ण जिल्ह्यासाठी एक आयुक्तालय तयार करून देता येईल, जे जनतेचे साठी काम करतील आणि एक गतिमान पोलीस प्रशासन देतील.
हे होते दीपक पांडे, नाशिकचे पोलीस आयुक्त. ज्या लेटर बॉम्बमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडालेली आहे त्या लेटर बॉम्ब संदर्भात त्यांनी अधिक माहिती दिली. नाशिकहून उमेश आवनकर, letsupp.